तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता वाजले जवळजवळ दीड आणि आभाळ बघा आधी आज भरगच्च असा आभाळ आलेला आहे आणि हवामान तज्ज्ञांनी तर सांगितलं की आता पाऊस उघडल, सहा सात तारखेपासून थंडी चालू होईल असं सांगितलेलं आहे. पण आजचं हे आभाळ बघून असं वाटतं की आज अजून एकदा पाऊस येईल आणि माझं तहानलेलं मन अजून चिंब करून टाकन असं मला वाटतंय. कारण की पावसाळा हे माझ्या आवडीचा ऋतू आहे. पहिल्यापासूनच पावसाळ्याविषयी लय आवड आहे. पावसाळा हे कुणाला आवडतो? कवींना आवडतो. आणि मी पण त्यातला एक कवी होतो. मी पहिल्या लय कविता करायचो, पण या काळाच्या ओघामध्ये प्रपंचाच्या भारानं वाकून जाऊन कवितेची कल्पना माझ्या मेंदूतून जरा बाजूला झाली आणि तिला कसं हसू येतंय. <laughs>
चला हसली कशामुळे तरी चला.
हां, तर काहीतरी विनोद झाला, तुम्हाला बी जरा हसू आला असेल आणि तुम्ही बी जरा थोडंसं रिलॅक्स झाला असाल. तर आता आपल्याला ह्या नळ्या जोडायच्या त्या काल ज्या आपण काढून ठेवल्या होत्या नळ्या, त्या नळ्या जोडायच्या त्या. पाऊस पडला तर ठीकच आहे, नाही तर पाणी द्यायचं आहे. पाणी पण द्यायला काय नाही, जरा डीपीचा घोटाळा झाला. आता इथनं पुढं असंच होणार, त्याचा विषय नाही.
दाना पा दान काय म्हणते ते की पाण्याला आले की डीपीच घोटाळा होतात.
ते हे असंच आहे. ह्या सगळ्या गोष्टी शेतीमध्ये काय शेतकरी बनायचं लय अवघड. शेतकरी बनायचं, शेतकऱ्याला शून्यातनं विश्व तयार करायचं लय. आता काय काय जण म्हणते ते हां स्वतःचा सौर ऊर्जेचा पंप घ्या तुम्ही. हे सगळ्या बोलायच्या गोष्टी येतो. प्रत्यक्षात जर तुम्ही एक एक गोष्ट करायला लागचाल ना, पैशा पाण्याची जुळवणूक करायला करावं लागते त्याला, सगळ्या गोष्टी शून्यातनं.
आता अजून त्याच्यावरनं सांगते तुम्हाला, त्याच्यावरनं अजून एक सांगते. ती म्हणते सरकार देते, सरकार काय देत नाही. सरकार दहा वर्ष तुम्ही नुसती कागदपत्र गोळा करा म्हणतात. धरा
नाही देतंय सरकार सौर ऊर्जेचा पंप, ते देतंय, पैसे पैसे भरावे लागते त्याला.
कुठे दिलंय ते फक्त मोठ्या मोठ्याच लोकांना आणि मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांना जी रा राजकारणाच्या हाताखाली असते ती का त्यांनाच तेवढ्यांना देते.
नाही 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 सगळ्यांना मिळतंय, सगळ्यांना मिळतंय, हिला माहिती नाही.
खरं आहे ती.
त्याला थोडीशी रक्कम भरावी लागते. रक्कम भरले की सौर पंप ते बसवून हे देते, ती काय अडचण नाही. पण त्याच्यानंतर बऱ्याच अडचणी असते ते बरं का. काय आता तुम्हाला बोलून उपयोग नसतो. पैसा पाण्याची जुळवणूक, कधी कुणाकडं पैसे असते तर कुणाकडे नसते. तर मग शेतकरी ब वाट बघत बसलेला असतो, लाईट बिल कधी माफ होईल, कर्ज कधी माफ होईल. ही ह्याच्या मागं तुम्हाला मी सांगू का, भगवान विष्णूने वामनाचा अवतार धारण करून बळीराजाच्या डोक्यावर पाहिजे ठेवलाय का? ही बळीराजा कधीच वर येणार नाही, तुम्हाला मी सांगतो. हे माझं सत्यवचन आहे. बरीच यूट्यूबर म्हणते ते ना शेतकऱ्याचा दिवस येणार. तुम्हाला मी खरं खरं सांगतो मित्रांनो, खरं खरं, आणि हे माझं वचन लक्षात राहू द्या फक्त, शेतकऱ्यांचा कधीच दिवस येणार नाही. शेतकरी ही कारण अन्नधान्याच्या किमती वा वाढवल्या की वरची लोक ठो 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 बोंबाल देते. ह्यांना अन्नधान्याच्या किमती कमीच पाहिजे त्या.
आणि जरी अन्नधान्याची किमती वाढवल्या तर बाकीच्या सगळ्याच किमती गगनाला, कापडं कपड्याची किमती वाढल्या, तेलं वाढली, सगळ्याच्याच किमती वाढल्या. त्याच्यामुळं खाली जर हवं लागतंय शेतकऱ्याला. हे नुसतं आता बोलून उपयोग नाही. बरीच लोकं मला नावं ठेवते, ते माझं वचनं पटत नाहीत लोकांना, कारण की कटू असते ते. शेतकऱ्याचा दिवस कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. ही जी काय म्हणते ती काय दोन चार टाळकी, शेतकऱ्याचा दिवस येतील काही नाही. शेतकरी असाच राहणार आहे. शेतकऱ्याला सगळं, शेतकऱ्याचा दिवस, शे शेतकरी जमिनीवर हक्क दाखवतो, त्याच्यामुळं निसर्ग त्याच्यावर कोपतो. ह्या जमिनीवर सगळ्यांचा अधिकार आहे, सगळ्यांचा, पशुपक्ष्यांचा अधिकार आहे. शेतकरी लय बोलायचं लय लांब नकोच. चला आपलं <laughs> कामाला.
कामाला लागा.
हिने दोन चार नाळ्या बसवल्या.
मी खाली जाते, तुम्ही इथं सोड.
हां, इथं आपलं एक एक हातरून घेऊ, परत तिकडं जोडू. तर मंडळी वाट बघते पावसाची, का तर आता काल पेरणी झाली आपली, आणि जर पाऊस पडला तर मस्तपैकी काहीतरी उगवून येईल. आता ही जर फेल गेली ही पेरणी, मग ही रान असंच राहिलं म्हणून समजा. आता मी परत त्याच्या नादी लागणार नाही. तर मंडळी झालं आपलं ड्रीप हातरून लॅटरला, एक तरी एका वेळेला कमी पडले, ते बसवून टाकू परत. आता गायींकडे जातो मी, गायींना पाणी हे पाजतो, ही जाईल घरी. आणि आता लाईट यायची वाट बघायची, लाईट म्हणजे डीपीचा घोटाळा निघायची वाट बघायची फक्त. आता तरी तीन चार दिवस लागतील, चार दिवसात गहू आला ठीक, नाही तर गेला मग. हातरून तर ठेवलंय. होय, काय म्हणायचं?
मजाच आहे आपली, पेरायची मजाच चालली आहे.
हां,
आयशा.
बसलं का?
ह्याला ही एक बसवावं लागल बघ.
सगळं नीट करावं लागेल आता. तिथला पाईप पण नीट करू आता, उकरून घेऊ. गा गा गाई पाणी पाजून, गाई पाणी पाजून येतो ना मी.
पाणी पिऊन येऊ कडे आज ऊन लय तावायला लागलं. ऊन बी नेमकं आपण काम करायचं त्या दिवशी लय तावतंय.
बरं बरं बरं, मी येऊ का गाई पाणी पाजून?
हा, तिथे एवढं एक बसवा की तिथलं आणतो.
हां चला. नाही बसू आता गाईना पाणी पाजून.
अहो नुसतं बसवून जावा.
अगं पाणी पाजू दे त्यांना, परत येऊ की येणारच आहे की. ती जाताना ट्रायपॉड तिथं जायते, घरी घेऊन जाते एवढा. हो अगं बरं बसवू.
एवढं बसवायचं अहो. जा जा.
चला गाई त्यांना बी पाणी, त्यांना जीव आहे. आपल्याला जशी ताण लागते तशी त्यांना बी लागते, त्यांचं बघितलं पाहिजे आधी. शेंगा आपल्या तुरीच्या चांगल्या आल्या, खायला आल्या म्हणलं तरी हरकत नाही. अजून जरा थोड्याशा कवळ्या येत्या, निबार झाल्या की खायला येते ते. कवळ्या अवस्थेत जरा दाणं जरा बरं वाटतात खायला, लय निबार झाल्यावर बी नाही.
मस्त पटांगणाला गाई चरते त्या. अडकली काय?
चिंगी इकडं आहे. दिवस मावळतीला गेलाय मस्तपैकी. डॉन आलाय माग. डॉन तू काय करतो?
पाणी पाजून बघू का एकदा?
त्याचं लक्ष इकडे तिकडेच आहे. पाणी मग पाजले ते दुपारी?
पाजले ती पण अजून एकदा पाजायची बघायची.
बरं बरं पाजावं. कुठं विहिरीत न्यायची?
हा
बरं बरं चला मग मी पण येते. पक्षी बघा घराकडे चालल्यात आहे, ह्याच्यात दिसत नाही तर पण. आणि रसायन पडलंय, म्हणजे ढग आडवा इथं आणि ढगावर मावळतीला गेलेल्या सूर्याची किरणं पडते ती अशी लाल लाल लाल. रसायन बघा कसलं भारी दिसते. आणि ती तिकडं बघितलं तर काहीच दिसणार नाही. ताना नाही तर त्यांना हो, ताना असली की लगेच पाण्याकडे पळते ती, सोडायच्या तर वड घेते. आपली गाय ह्यांच्यापासून पटकन पळून आली. डावा हातातून सुटलं तर आपल्या डॉननी बघा तिला कसं अडवलंय.
दोन बारक्या बनापासूनच दहावी.
पण मध्ये मध्ये बंद झालता,
चला दोन चला.
परत दावी धरायला लागला आता फिरून अजून.
चिंगी तर हिरवं पेरू खाते,
चिंगी आमची झाडाचं पेरू तोडून खाते बघा.
हिरवं पेरू खायला लागली.
आणि इथं जाळं केलंय आणि आपली मधमाशी ह्याच्यात अडकली, तर ही मधमाशी मी तिला सोडून देते आता.
The next day.
तर मंडळी आपण इकडच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि आपली ज्वारी, ज्वारीतनं हरभरा केलेला आहे. तीन नळ हरभऱ्याचा आहेत आणि दोन नळ ज्वारीचा आहेत. तरी त्या मानाने ज्वारी आली बरीपैकी. हा आहे का नाही?
चांगली आली ठोम ठोम चांगली.
आहे बरी आहे. कुठं कुठं पा जरा पातळ झाली.
तिकडला हरभरा चांगला आपला पाक गेला पिवळा झाला.
कसं काय पाणी लय जा त्याला चालत नाही.
काळ्या रानातला चालत नाही ना पाणी.
तर आपण आलतो जरा इकडं इकडलं रान बघायला, चला म्हणलं. तर हाय ज्वारी बघा आपली मस्त अशी दिसते हिरवी गार ज्वारी. हरभरा हिथनं अलीकडं आहे, तर पलीकडं आपली सगळी ज्वारीच आहे. ज्वारी लागते ना काय करता, ज्वारी आता हिथनं पुढं विकायची नाही, घरी ठेवायची. ज्वारी काढायचं लय अवघड आहे, मजूर मिळत नाही. आता हिथनं बघा, हिथनं इकडं पातळ वाटते का नाही? आता हिथनं इकडं बघा चांगले आहे. ए इकडे ये की, इकडनं बघ ना चांगली वाटते, चांगली आहे हिथनं इकडे ज्वारी.
मस्त आली एकदम, तिकडल्यापेक्षा चांगली आली इकडे ज्वारी.
चांगली आली अहो.
हां तात्या बहुतेक डिझेल आणाय गेलं काही. आज ट्रॅक्टर चालू आहे इकडं, गडी लावला आहे ट्रॅक्टरवर, कारण की
चांगली उगवली की आई काय म्हणत होत्या, पातळ झाली पातळ.
हां बघ ना लय मस्त उगवली.
नाही ना, लय दाट लागत.
दाट पाहिजे सगळं, दाट पिकं येत नाही नीट. हाय चांगली आहे ज्वारी, मस्त आली.
एवढी ज्वारी खावा काढा.
लय अवघड आहे काढायचं पिकवायचं, सोपं नाही, माणसं मिळत नाही ते. हा तूर लय एक नंबर आहे, तूर बी दाखवू की.
तूर चांगली आहे ज्वारी.
लागले ना उगवले?
ठीक आहे हो का हो का
हां हां तीच आहे तीच आहे, येतं येतं.
हो का.
ही सगळं बारकं तीच आहे बरं का.
हम्म.
आहे ज्वारी चांगली आली की का नाव ठेवते?
पाताळ झाली मध्ये बघ की दोन तास कडाची दोन तास कशी दाट आहे.
अगं ही एवढ्या दाटाला काय करणार आहे तू?
हरभऱ्याच्या चक्की टाकल्या.
का कुड घालायचं आहे काय तुला?
नाही नाही, ही
ही कडची तास दाट झाली आहे,
तीच म्हणते मग मी, ही दोन लय दाट झाली आणि ही तीन पाताळ झाली.
पाताळ नाही ती, ही तीन झाली, मापातच आहे ही ज्वारी, ही मोठी होणार
ते ते मापातच आहे तिथे.
ही नाही का कुडावणी नुसतं पुड घातली,
आहे अजून. आमच्या आईला ना दाट कुडावणे आणि भाताची शेती कशी असते दाट, ती ज्वारीत आणि भातात फरक असतो आहे.
दाटच लागतं गडे आपल्याला, तसलं पाताळ नाही आवडत.
पहिलं ही अशी ही ज्वारी कशी पेरली, ही अशी मला आई म्हणायची तूर पेर, मग मी म्हणलं तूर आई अशीच पेरायला लावायची.
हा सेम सेम पहिली तुरा तुरीची नाही, सगळीच अशीच पेरायची,
पहिली अशीच
आणि जेव्हा
शेतकरी
पेरत होती लोक तूर.
जेव्हा मी अशी सहा सहा फुटावर पेरायला चालू केली तेव्हा आई म्हणली होय चांगलं आहे चांगलं आहे, असंच पेर.
अशीच पेरायची. <laughs>
जेवढं सप्ताळ धान असेल ना तर त्याला सूर्यप्रकाश चांगला मिळतो, सगळं चांगलं होतं.
तुरीचं तुरीचं उत्पन्न मिळाल्याशिवाय आई खुश झालं नव्हतं पहिल्या वर्षी.
हे आलंय ना का ह्याच्यात ती?
आले आले
हां ती आम्हाला जी वनस्पती पाहिजे ती ह्याच्यात बघतोय मी.
काय मग ती कोळपायचं म्हणते ते तात्या जुंधळा
हां कोळपून जी शिल्लक राहील ती तरी बी भेटेल की, का सगळं जात आहे काय?
काय राहायचं नाही कोळ
आपलं बी जुंधळा कोळपावं लागेल तिकडला बी.
आता कवा ह्या त्याला व्हायचं कोळप ना.
लय बा बारीक दातूर गवताचं उगवलंय.
हम्म. राहू दे, ह्याला नाही काय होत. दाट आहे ज्वारी, तिकडची सप्ताळ आहे जरा आहे ना, ह्याच्यापेक्षा फा ही झाली.
पातळ नाही, पाखरांनी बी लय खाल्ली तिकडं, लय खाल्ली पाखरांनी.
इकडं उगवण शक्ती चांगली आहे. पाखरं उगवतानाच खाते ती, इकडं नाही ती लय पाखरं आहे ती आहे तिकडं,
उसानं खा, उसानं उसानं
झाडी बी लय किंवा तिकडे, इकडे झाडी
ऊसामुळे पाखरलं.
झाड मसायटी की इथं झाड
नाही एवढी.
पेरू खाल्ला पण चव नाही अजिबात पेरूला, काय नाही, मरणाचं फळच आहे त्याला.
नाही. अं,
आपल्या सीताफळाचं तिकडल्या बेंद्याकडले आणून इकडे सीताफळ लावा किंवा पाठवा नाही.
काय गोड आहे ती सीताफळ तिथली.
ह्या रानाला तर लय चांगली आहे ती अजून,
मसलं आले ती दोन दारात आणि एक माग आहे, घरामागे एक आहे.
ते पूर्ण पाठवण लावायला.
बरं बेडग आहे वाटतं इथं.
हाय की
बरं आधी आम्ही उपटतोय का बघतो, इथलं जरा थोडे न्यायचं ते.
काय काय बाई हो ना, मसायटी की हो.
हां
बेडग्यानं बेडगा आणलंय रे.
आणलंय ना, चालतं, चला. तर मंडळी आता काय झाले, तिने जेवण केलं, माझा गुरुवार आहे, ते जेवण झालं, आईने जेवण आणलं होतं, जरा जेवण केलं. आता इथं ना एक कुत्री येलेली आहे, तिची पिली आहे ती इथं, तर ती बघू धरून देते ती का. त्यातले दोन मस्तपैकी दोन पिल्लं आपल्याला न्यायचे ते, त्यासाठी पिशवी आणलेली आहे आणि गाडीवर घेऊन जायचं आहे आपल्याला. गाडी तिथं उभा आहे, बघू आता कॅमेरा बी स्विच ऑफ व्हायच्या घाईला आलेला आहे, तिथनं पुढचं दिसतंय का नाही काय माहिती, आता दाखवतो. तेवढ्यात ही म्हणली ती पिल्लं घ्यायच्या आधी तिला घेवडा तोडायचा. इथं श्रावण घेवडा आलाय, आपल्या तिथं बी आलाय, पण असा
चार शेंगा आणि ठिका केवढं मोठं घेतलंय मी.
झाडावर इथं सोडलेला आहे, त्यामुळे चांगला आलाय.
ही
त्याला असं झाड लागतं बघा सोडायला, आहे का नाही?
बाजारातनं थोडा आणलेला घेवडा आहे आपला, आणि ही थोडा मिळून भाजी होईल.
हां
आणि ही चार शेंगा काय अशाच वाळून जाणार आहे, कोण काढायचं ह्याला? निबार निबार घेते
बरं घे घे, ही मस्त लागतो घेवड्याची भाजी बी, सुकी भाजी लय मस्त करते ही. हा हो का, ही तर एक आहे आणि त्या दुसऱ्या पिशवीत एक ठेवलेला आहे ना. मला वाटलं चावते ती का काय, पण जरा तसं आणले आणले.
नक्यावर पडते ती. आणले आणले
आ, चांगली बघा, चांगलीच आहे ती, तांबड्या रंगाची आहे ती. एक असा आहे आणि एक दुसरं बी तसंच आहे,
तसंच आहे. ही ती लय वळवळ करते.
ती लय वळवळ करते.
बसले बघा की,
हां त्यांना खाद आणावं लागेल काहीतरी खायला. हां
त्यांची आई नव्हती तिथं, मोठी झाली ती हो पिली.
नव्हती तिथं आई, खायला दोघी झाली ती का, आता दुधाची गरज नाही त्यांना, मोठी झाली ती. जाऊ काय जा, ती लय दम काढणार नाही ती पिशवीत. या पिशवीमध्ये दोन पिल्लं आणली होती आपण आणि त्यांना वर सोडले स्लापवर. स्लापवर का सोडलं आपण त्यांना, ही ह्यांना माणसांची सवय नाही, ही माणसांपासून भेते ती आणि लांब पळून जाते ती. जर का समजा आपण इथं आणले आणि खाली सोडलं ह्यांना, तर आपल्या तुरीमध्ये ही जर घुसली तर गव्हायचीच नाही ती, सापडायचीच नाही ती. त्यामुळे ह्यांना दोन तीन दिवस आपले चांगला लळा लागोस्तोर, माझी सवय लागोस्तोर माणसांची, ह्याला वरच ठेवलं आहे. होय, यांचं नामकरण विधी करायची, सारखी सारखी दिसते ती. ह्यातलं एक जी दिसते डाव्या बाजूचं ती एकदम स्ट्रॉंग आहे, मजबूत आहे, मोठ्या हाडाचं आहे. बहुतेक त्याला ती जरा जास्त भांडू भांडू जास्त दूध पित असणार आहे. आणि थोडंसं लहान आहे इकडचं, उजव्या बाजूचं आहे ते. त्यांच्या मी जास्त जवळ जात नाही, अजून नवीन आहे जरा, त्यांना भेते ती जरा ती.